बाबा पडाचो बिडाचो. गाय बाबा, भांडण झालं. या बाईला काहीतरी बोलले बंटीचा. 100 एकरच्या ट्रिपच्या अनुभव यायला लागला. पेट्रोल पंपवरती कामाला लागलोय. काही युट्यूबचा काय पैसा देत नाही म्हणून लागलोय. किती का भाई? तर नमस्कार मित्र, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे कोंडेश्वरला ना. आपली सगळी पोरं जाम मजा येणार आहे. तर तयारी केली ती जायला. जाम पाऊस आहे आमच्या इथं, तर जाऊ दे बोलता, भिजतच जाऊ. 2 दिवस थोडा पाऊस आहे ना. तर पूर्ण ब्लॉग बघा, जाम मजा येणार आजच्या ब्लॉगमध्ये. तर तेवढे नवीन असतील सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चलो, काय आम्ही थांबलोय इथं नाश्ता करायला.
काय बोलला? बोलला काय?
काय गौरव शेठ?
अरे काय बोलता शेठ लोक?
सोडला का हॉटेल आता?
हॉटेल सोडून आला आता.
इथं लागला का कामाला?
फ्लॉप झाला का?
इथं लागलंय.
हॉटेल बंद झाला का रे?
सुट्ट्या येत नाही.
तर काय, आता आम्ही इथं थांबलो नाश्ता करायला.
एक महिन्याने सुट्टी घेतली ना.
मग आता पेट्रोल वगैरे भरून ना मग डायरेक्ट जे खामदेव. चला तर चला, काय आता पेट्रोल भरतोय. आता 500 पेट्रोल टाकतो. एक काम कर, 400 टाक, 100 रुपयाचे वडापाव खायला. त्याला 500चा फुल करून टाकू, कारण पहिलेच पेट्रोल होतं त्याच्यामध्ये.
400 का 500?
500 500 पैसे वाले आपण, लय पैसा आहे युट्यूबचा. तर काही चला, मस्त पेट्रोल वगैरे भरू ना मग डायरेक्ट तिकडे कोंडेश्वरला भेटू आपण.
याला लावलेला आहे का?
ए मी भरूया, मी भरूया, मी भरू. ए बंटी बघा, बंटी. ए यार, पकडा ना.
दाबू नको.
दाबत नाही. दाबू.
दाबो हा.
तर आता नवीन पेट्रोल पंप पेट्रोल पंपवरती कामाला लागलोय.
नवीन बिझनेस केला याने चालू.
काही युट्यूबचा काय पैसा देत नाही म्हणून लागलोय. कितना का भाई?
जितना भरो उतना देगा.
हा तो फुल फुल करता है.
आज पैसे हमारे पास. झाले 500, झाले 500.
वो ऑटोमेटिकली होता है ना बंद.
हा, टेन्शन नाही टेन्शन.
तुमको कितना पगार है? मेरे को लगाओ ना इधर.
झाला एक घपला होता, चल.
अरे आता ना, अच्छी सगळं आता ना.
हा.
तर काही चला, आता आम्ही पोहोचतो इकडे. तर बघू शकता तुम्ही.
घे रे, घे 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 घे. गाडी आता आम्ही चाललोय खाली. काय रे? तर गाई आता आम्ही चाललोय खाली. हा खाली बघू शकतो किती मोठी दरी आहे खाली बघा, दरी बघा खाली गाई बघा. Very risky, very risky. पुढं हात पकड गाई बघा खाली बघा, तुम्ही खाली बघा. चला खाली जाऊ. हात पकड मला, हात पकड, तुला मीच वाचवल. चला खाली बाबा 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 खाली बघा दरी. गाई बघा. विजिट करा. साईड आहे काही गौऱ्या दत्त घेतलं ना त्याला. याला मी डेंजर आहे का? मोबाईल सोडायचा, मोबाईल कधी ए तुझ्या दगडी मारतो रे हो. पडला तरी चला, मोबाईल कधी सोडायचा नाही. पडलेला का? पडलेला. ए, तुझ्या बाव बाव गावात पाणी हो पाणी. हे मी जाते काही. चला आता जाऊ. डेंजर रस्ता आहे का? अयो, आई, क्या बात है. सांगा ना.
जाणार इकडे बाबा, बाबा मी ना जायचो.
चला चला गाई चलो.
बाबा मी ना जाणार.
व्हेरी हार्डेस्ट. बाबा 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 काही चला खाली. हात पकडा का?
काय करू आज्या? काय करू काय करू राजा?
लावडा भागले का? अरे व्हिडिओ काढून लगेच येऊ, व्हिडिओ काढून येऊ चल. गाई माय गॉड waterfall. चला गाईज व्हेरी रिस्की जागा, व्हेरी रिस्की. कोणी येऊ नका इथं.
हे आला का? हे ते आला नाही का दोघं पण? घे घे गौऱ्या हे पण येतो. थांब जरा एक मिनिट थांब. फोटो काढायचा ना.
बाबा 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 आत्या. ए चौधर्या गाईस.
Waterfall very high.
बाबा बाबा बाबा
अरे काय करताय गावला काय?
आई बाबा बाबा ओ बाबा हवा बाबा बाबा पडाचो बिडाचो आई हवा बघा, हवा बघा. चला चला गाई, आता मी वरती निघलो आता मस्तपैकी. आता बघू कुठे जायचं आपल्याला. तर पाऊस पण थांबले आता. तर चला चला गाई, आता आम्ही सगळे आलो वरती आता ना, पाऊस पण थांबले.
साथ है.
घेच घे.
जन्मों के साथ.
चल झेंडे. तर चला गाईज, आता थोडा इथं फोटो विटो काढून आता बघू कुठे जायचे. नाही तर मग डायरेक्ट आपण घर पे जाते, घर पे. अपनी गँग अभी आ गेली है ऊपर. तर चला आता मस्त पाऊस थांबलाय इकडे. कोकण trip complete. आता जाऊ कुठेतरी. आता लडाखला जायचे पुढच्या वर्षी, बघू आता. तर चला काय, चला लडाखला. नाही नाही, लेडीज नका जाऊ तिकडे, रिस्की, एकदम रिस्की आहे. गाईज बघा, भांडण झालं. या बाईला काहीतरी बोलले बंटीचा.
प्लीज.
काय त्या बंटीचं बघ काहीतरी झालं इथं. ए बंटी चल ना, जाऊ पटापट. नको भांडण बिंडणं करू. काही लेडीज सोबत भांडण झालं उलट. आम्हाला आम्ही कुठं जात माहितीये का? तर चला काही पटापट जाऊ घरी आता. हे काय झालं बंटी?
या आणि जोड्या जुळा बघ कुठे आणल्या.
एक काय बोलली, काय म्हणजे काय आला तिच्या अंगावर चिखल उडलं, काय बोलली ती?
हा आयला. हा ए, काय काय
काय तुला जाऊ दे, तो भांडण झालं आता. ते भांडण होत असतो, असं काय नाही एवढा. पण तो आला मारला आला तुला.
मी नाही.
बंटी बोलत काय बंटीचं भांडण झालं बाई सोबत, आता झाले सॉल्व्ह झाले. जा बघ काय बोलते, सॉरी बोलून जा. बंद कर कॅमेरा, बंद कर. गाय चला आता आम्ही चाललो घरी. आता कुठं जायचं नाही, नाश्ता करू, वड्या भजी पाव खाऊ. आपला भाऊ भेटला बाय, सबस्क्रायबर लय फॅन भेटला आपलं, तुम्हाला माहित असते कुठे पण. चला आता यायला लागतं की waterfall ला, ढांगर waterfall. चला काही जाऊ आता पटापट घरी. सर्व पिरपिरी. तर आपल्या महागातल्या गाड्या काढू, जे हप्ते बाकी त्यांचे ते पण भरायचे आपल्याला.
या चात्यानी फोन केला.
हा हे येस, आता फोन केला.
या चात्यानी, ए या तुझ्या आत्यानी फोन केला, बोलतो ते काय नाचते बोलतो.
काय रे हे माझं मी चालू का आता?
मी बोलू का?
गाई चला, माझी गाडी आता मला चालवावं लागणार. चलो. हे आता काही जाते बघ कुठं चाललंय लोक. बघा
काही जेवढं पाणी वाहतं आणि या बघ कुठे चाललेलं.
नका रे नका, रिक्स नका रे, रिक्स नका काही.
आत्याला नाव सांगू का तुमच्या?
ए आत्याला नाव सांगायचे आत्याला.
<laughs> गाई एवढा रिस्की आहे, रिस्की बाबा. हे बघ कुठं चाललं ते बाबा. गाई व्हेरी डेंजरस. गाई दे बघा बाबा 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 बाबा. गाई व्हेरी रिस्की.
पाणी पाणी तुझे तुझ्या बदलापूरला
कसं वाटतं आक्या? भारी काम आहे का?
बाबा बाबा. <laughs> गाई लय डेंजर आहे. व्हिडिओ साठी बघा कुठं गेले ह्यो, जीव धोक्यात.
हे पकड.
बोला की काहीतरी, बोला की राव.
बोल, सकाळी 7 गेले, बोल बोल ना.
बोल बरं, सकाळी 7 गेले.
सकाळी 7 कापले, आता 3 घेतले.
<laughs>
6ला.
आला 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 आला, कम बॅक कम बॅक. पाऊस आला, पाऊस आला. काम 25 आहे, काम 25 आहे. काही आता आम्ही आलेलो आहे कोंडेश्वरच्या मंदिरात. तर सगळं मंदिर आहे आणि आता आपल्या इकडे जाऊ मस्त आपण. कुठं रस्ता आहे? लॉक गाईज, लॉक लावतोय, उडी मारून चाललो आम्ही आता. चला आता आम्ही चाललो तिकडे गाईज. चला उड्या मारू, चला मंदिरात पाया पडू. आंघोळ तर आताच केले waterfall मध्ये. तर चला. हो नाही, चला या या या, दर्शन घ्या. हो यावा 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 या यावा. गाईज महादेव हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, श्री शंभो. 1 लाख सबस्क्रायबर होते. चला काही खूप प्राचीन मंदिर आहे हो. आता मी इथं पाया पाया पडू, नंतर मग बघू काय विषय. हा तो वायजी गायकवाड व्हिडिओ काढतोय. चाल की मंदिरामध्ये यावं लागतं की नाही तर काय पाप लागतं की. चला काही दर्शन वगैरे झाला, आता तिकडे जाऊ. उड्या मारून येतं ते, कारण लॉक लावले म्हणून. तर चला आता इथं बघा एक नंबर आहे बघा. तर चला फोटो व्हिडिओ काढू. चला गाईज, गाईज इकडं 100च्याहून जास्त लोक मेला ते. हे बघा इथं लय डेंजर, इथं येऊ नका म्हणून लॉक लावले इथं. इथं भाऊरा आहे मध्ये.
हे किती मेले?
100च्या वरती बोला.
वरती इथे
काही डेंजर. चलो आ जाओ.
वरती.
येऊ नका काही तुम्ही इथं येऊ नका, रिस्की जागा नाही. 100 मिनिटात 102 होतील. येऊ नका, चुकून मध्ये येऊ नका, काही तरी येऊ नका. हे माझे व्हिडिओ काढता. ए काय कोणा ते काय. आम्ही चाललो घरी आता. ह्यो तर गावात कुत्र्यांना मारतो नाही तो बघा व्हिडिओ काढतोय, प्रेमाचा व्हिडिओ. हा ह्यो कुत्र्याच्या मागे दगडी फेकतोय हो. तर चला काय, बाय बाय.
पीर बघा ते मग हे आपल्या 100 एकरच्या पीरच्या आडवं यायला लागलं. होय होय तोच माझा मला सांगतो, किती वेळा पाया पडलो, किती वेळा त्याला सांगितलं, पण मग ते
नाही, सिरियलची शूटिंग चालू आहे.
कळलं?
तर गाय आता घरी आलो आहे ना, आईने मस्त आमच्यासाठी जेवण बनवलंय, उडदाची डाल आणि भात आणि इथं 3 अंड्याचा आमलेट. तर आता मी आणि गौरा ताव ताव मारतो.
गुरुवार आहे. आमलेट माझ्या इथून नको टाकू.
तर चला गाई, आता आमचं बघा जेवण.
अगं माझं गुरुवारी मला दे ना वेगळं वाटलं.
आणि मला तर मस्त आई चटणी आण आणि आमलेट, याचा गुरुवार आहे.
अर्धा दे मला साईडला.
तर चला गाई, मस्त जेवण करू आणि मग मला भेटतो मग जेवल्यावरती.